Republican Party of India Gavai गटाचे संस्थापक राजेंद्र गवई यांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली पश्चिम महाराष्ट्राचे महासचिव चंद्रकांत कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली सातारा लोकसभा मतदारसंघात लोकसभेची निवडणूक या पक्षाचे जिल्हाध्यक्ष संजय गाडे हे लढविणार असल्याचे जिल्हाध्यक्ष संजय गाडे यांनी सर्किट हाऊस येथे झालेल्या बैठकीत जाहीर केले. या बैठकीत RPI Gavai गटाचे विविध पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या विरोधात खासदारकीचा लढा देण्यासाठी आपली कंबर कसली असून गावोगावी बैठका आणि सभांचे आयोजन करण्यावर जोर देणार असल्याचे सांगितले.
त्यामुळे उदयनराजे भोसलेंना फार अगदी सिरियसली घ्यावं असं मला तरी वाटत नाही. त्यामुळे ही निवडणूक लढवत असताना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया स्वबळावर निवडणूक लढवत आणि लोकांना खोटं नाटं सांगून वर्षानुवर्षे सत्तेत बसलेल्या खासदारकी म्हणजे माझी सातबारा आहे हे समजून लोकांच्या जमिनीवरती शिक्के मारणाऱ्यांना घरचा रस्ता दाखवण्यासाठी पुन्हा एकदा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तेवढ्याच ताकदीने निवडणुकीला उतरणार आहे असा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि हा पक्षाचा निर्णय हा सर्वतोपरी सर्वसमावेशक झालेला आहे. त्या निर्णयाचं स्वागत करून येणाऱ्या लोकसभा निवडणुकीची या क्षणापासून आम्ही तयारी करत आहोत, याची तमाम सातारावासियांनी नोंद घ्यावी. जय भीम, जय भारत, जय शिवराय. तत्पूर्वी या मीटिंगचा समारोप करण्या अगोदर जिल्ह्याचे आमच्या सगळ्यांचे बॉस सन्माननीय चंद्रकांतदादा कांबळे यांना मी विनंती करेन की आपण दोन शब्द मनोगत व्यक्त करून या मीटिंगचा समारोप करावा.
जय भीम, जय शिवराय. आज एक तातडीची बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली आणि त्या बैठकीचं मूळ कारण म्हणजे पक्षवाढीच्या संदर्भात उपाययोजना, त्याचप्रमाणे जो शेवटची व्यक्ती आहे, जो समाज अभिमुख काम करायचं आहे, तर त्या तळागाळातल्या व्यक्तीपर्यंत पोहोचता कसं येईल आपल्याला आणि त्यांचा कसं चांगला मार्ग सुखकर करता येईल या दृष्टीने चर्चा करणे आणि त्याचबरोबर होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात चर्चा करणे. 5 तारखेला राष्ट्रीय नेते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सरचिटणीस आदरणीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेब यांचा वाढदिवस आहे आणि तो वाढदिवस आम्ही आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये फार जोशात आणि उल्हासात साजरा करणार आहोत, त्यात काही शंका नाही. मात्र झालेल्या या बैठकीतल्या चर्चेनुसार लोकसभेची उमेदवारी जी सातारा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आयुष्यमान संजय तात्या गाडे यांना सर्वानुमते देण्याचं ठरवण्यात आलेलं आहे आणि एकमुखी त्यांचं नाव सर्वांनी घोषित केलेलं आहे. आणि या बाबतीत मी पूर्णपणे सक्रिय असून माझी पूर्णपणे त्याला सहमती दर्शवतो आणि या प्रसंगी या मीटिंगसाठी सर्वजण या ठिकाणी आपण उपस्थित राहिला याबद्दल आपणा सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान. सहमतीच पाहिजे.
होय.